सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, छान अशी मैत्रीपूर्ण गाडी इथं या ओल्याच्या मैदानामध्ये झाली. आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप भाई माले यांचा बादल आणि बादलसोबत होता किस्मत कशेलीकरांचा आणि आपल्यासोबत पळाला भुंगा डॉन आणि सैराट ही गाडी पळाली. अ, कसं काय पैरा घडून आणला सांगा ना.
पैरा म्हणजे आमची गाडी जमलेली होती दोघांची, तर त्यांचा पण पैरा टायमावर कॅन्सल झाला, आमचा पण टायमावर कॅन्सल झाला. तर मिलिंद शेटची शिवाजी बाद झाली का एक काम करू आपणच दोघं म्हणजे आपलीच गाडी पळू. मग तिथे डिसिजन झाला रात्री आमच्याकडे गाडी आपलीच पळू.
म्हणजे जो दोन दिवसापूर्वी बॅनर पडला होता ग सैराट वर्सेस भुंगा ही गाडी होणार होती, ती कॅन्सल करून तुम्ही पैऱ्यात आलं.
हां,
मग आणि कुठेतरी प्रेक्षकांना वाटलं होतं आज मैदानामध्ये हीच गाडी होणार आणि गुपित राहिला होता सर्व, आणि अचानक बघितलं तर गाडी पळायला निघाली सैराट आणि भुंगाची. एक चांगली गाडी झाली, बादल आणि किस्मत ते तुमच्या पाठीमध्ये आले, नाही तर प्रेक्षकांना एक पाहण्यासारखी गाडी झाली असती. काय बोलाल आजच्या गाडीविषयी आणि गुलालाविषयी काय बोलाल?
बोलायला विषय काय बोलायचा तेवढा सैराटबद्दल तर कमीच आहे, पण गाडी त्यांची पण चांगली आहे. किस्मत आली मुंबईमध्ये दुसऱ्यामध्ये तर किस्मतला कोणीच पकडू शकत नाही. दुसऱ्यामध्ये फुल स्पीडचा वासरू आहे आणि तो पण पब्लिकने पब्लिक तोडत पळतो, चांगला पळतो. आणि बाईंचा बादल बोलायचा त्याचा तर कमीच आहे, तो पण त्याचे पण रेकॉर्ड आहेत.
आणि मला वाटतं सैराट आणि मला वाटतं भाईंच्या अर्जुनसोबत पण मागं कुठल्या तरी मैदानामध्ये तुमचा पैरा घडून आला होता. बघा हा मुंबईचा खेळ खूप चांगला चालला आहे आता. भाई झाले किंवा तुम्ही झाले, मैत्रीमध्ये गाड्या होतात कारण व्हायलाच पाहिजेत, कारण टॉपची बैलं आधी एकमेकासोबत नाही खेळणार तर कोणासोबत घेणार, काय बोलाल?
आता ते दिवशी पण आमची भुंगाची आणि सैराटची गाडी बनवली जमलेली, काही संबंधाचे मुलं कसं संबंध पण आपल्याला जपले पाहिजेत. संबंधाचे मुलं आम्ही गाडी ती कॅन्सल झाली आमची नाही का, आपण काय पैऱ्यात पण पळतो आणि विरोधात पण पळतो, असं काहीच नाही. आता तुम्ही तर सर्व बघित बघता का तर म्हणजे बैलगाडी मुंबईच्या क्षेत्राला हेच वलन पाहिजे खरं म्हणजे.
बघितलं तर
आज पैऱ्यात पडलं तर उद्या विरोधात पण पडलं पाहिजे, तरच शर्ती होणार आहेत ना. नाहीतर आपण एकच पैऱ्यात राहिलो टोपच्या पैऱ्यात तर गाड्या होणार नाही.
बरोबर बरोबर. आणि मी बघतो ना भरपूर मैदानामध्ये ना बरेचसे गाडा मालक मैदानामध्ये एक काय दोन काय तीन मैदानापासून वापस जावं लागतं, कारण ते गाड्या होत नाही पैऱ्यामध्ये, म्हणजे आपण नाही खेळल्या तर.
नाही, आम्ही सर्वांच्या पैऱ्यात पण पळतो आणि सर्वांच्या विरोधात पण काढतो बैल, असं काहीच नाही. आम्ही सर्वांच्या म्हणजे सर्वांच्या विरोधात. आता आमचे विशाल शेठ खानावकर तर मी प्रत्येक बाईटमध्ये आमचे घरचे संबंध आहेत, साडो आहेत भावाचे, माझे मोठे भावाचे साडो, पण आम्ही दोन वेळा गाडी केली नंतर बैल पण दिला त्यांना, असं काहीच नाही.
आणि मला वाटतं आता सैराटचा शेवटचा गुलाल मला वाटतं कडा पाठीमध्ये झाला होता, त्याच्यानंतर आज झालाय गुलाल.
हा बैल मी आरामावर पळवतो बैल. आता बोनिवलीला गाडी जमलेली पण संबंधांची मुलं गाडी काही कॅन्सल करायला लागली, आम्हाला काय सह सहमतीने आम्ही गाडी कॅन्सल केली.
आणि बोनिवलीला पैरा कोण होता, जरी ती गाडी झाली नाही काय सांगाल?
लाडू होता बडवलचा, सैराट होता.
बडबलचा लाडू आणि सैराट पळणार होता आणि तिकडून भुंगा आणि भुंगाला कोणतरी असेल समजा. आणि आज जो ओल्याचं मैदान आहे बघा, मागचा एकदा ओल्याचं मैदान झालं, तुम्ही इथं पण गुलाल घेतलेला, पण फाटी उलट्या दिशेने होती. आज प- पुन्हा जसा पूर्वीचे फाटी असायची त्यानुसार आहे फाटी. आणि जे आपले नंदराज शेठ मुंगा जे आहेत यांनी मागं बाईट दिली होती की मी फाटी पुन्हा जशी आहे तशीच करणार.
नाही, हा नियोजन चांगला आहे का तर ते साईडला बैलांना मार लागत होता, इकडे बैलांना तेवढा धोका नाही, ते साईडला धोका जास्त होता का तर आमची पण गाडी झाली, पक्ष होता नावड्याचा, पक्षाच्या पायाला लागलेला, तिकडे ते ब्रिजच्या खालती बैलाचं लागतं.
बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे बघा, गुलाल मिळवणं म्हणजे एक साधी गोष्ट नाही, त्याच्यासाठी पाहिजे आपल्याला चांगला सुट्टी मेकर आणि चांगला ड्रायव्हर. सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
सुट्टी मेकर आमचे हरीश दादा गोलिवले जे सैराट असेल तिथे शंभर टक्के असतात. आणि आमचे केशव मामा झाले, पैलवान दादा, हे यांचा भरपूर म्हणजे सुट्टी मेकर नसलं तर आपण बैल आणून अड्ड्यात किती पण नियोजन केलं मेन सुट्टी मेकरवर आहे. आणि त्यासाठी आमचे हरीश दादा गोलिवलीचे, पैलवान दादा, केशव मामा यांचा म्हणजे भरपूर सपोर्ट असतं. का तर हरीश दादाला आपण एक फोन केला का दादा बैल कर्जतला चालले तर ते शंभर टक्के येतात.
ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर आमचा ठरवलेला ड्रायव्हर असतो, पण शक्यतो पंकज ड्रायव्हर जास्त करून असतो गाडीवर. दिनेश दादा आहेत, भरपूर ड्रायव्हर आहेत, पण आमचं ड्रायव्हर ठरवलेला नसतं.
आणि आत्ताच्या घडीला जसं आता राहुलने सांगितलं की खरोखर आज सैराट पिक्चर गाजला तसं मला वाटतं भुंगा गाजतोय असा राहुल समालोचक बोलत होता, काय बोलाल?
सैराट तर अजून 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 भरपूर त्याचा फ्युचर आहे, तो ते फ्युचरसाठी तर मी आरामावर बैल पळवतो, त्याचा भरपूर फ्युचर आहे, ते मला सर्व माहीत आहे.
बरोबर आहे. आणि आज मैदानात काय लवकरच गाडी झालेली आहे, आता एकच गाडी का दोन गाडी करायचा विचार आहे?
आता बघू शिवा शेठ काय बोलतो, मिलिंद शेठ काय बोलतो, त्याच्यानुसार होईल.
हो बरोबर आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा घेतो सुनील दादा, अ, मागं मला वाटतं पेपर भरल्यात आपले जितेश काले नेटुसनेचे यांच्यासोबत तुमचं सैराटचा करार झाला आहे, त्या कराराविषयी माहिती द्या ना.
कराराविषयी म्हणजे आमचा कराय करा करार तर करणारच नव्हतो मी, का तर जितेश शेठ आता आमचे कसं मैत्री शाळेपासून मैत्री आहे, त्याच्यामुळं आम्ही करार केला. आणि जितेश शेठ भरपूर दिवस आपले ब वीट भट्टीवर येत होते का तुझा तर एवढं नाव झाले आता मा मला माझे नाव दोन महिन्यासाठी तर दे पलवायला. आणि आम्ही मैत्री खातीर दिला का तर जितेश शेठ पण एक नंबरमध्येच खेळतं आणि त्याचा पण जरा बैल बॅक फुटला, त्याच्यामुळं आम्ही दे देऊन टाकला बैल, करार करून टाकला.
अ, कराराविषयी सांगा ना, किती दिवस आणि किती दिवसापर्यंत पळणार आहे बैल?
करार म्हणजे आता आपली ही सीझन म्हणजे जूनपर्यंत आहे, जूनपर्यंत पंधरा जूनपर्यंत त्याचा करार आहे.
म्हणजे पंधरा जूनपर्यंत त्यांचं पण नाव लाग लागणार आहे.
हा, त्यांचं नाव लागणार आहे.
अ, आणि तुमचं पण नाव राहील.
हा, आमचं नाव वरती त्यांचं राहील, खालती आमचं राहील.
बरोबर आहे. आणि जी मैदानं होतात मुंबईला, अतिशय प्रेक्षक चाहता वर्ग खूप सारा बनला आहे सैराटचा, काय बोलाल त्यांच्याविषयी?
सैराटचा चाहता वर्ग भरपूर आहे. आता सकाळी पण मी घरातनं निघताना मला एकाचा फोन आला, आता गाडी होणार आहे का? मी बोललो शंभर टक्के गाडी होणार आहे, तू ये फक्त, शंभर टक्के दोन्ही साईडनं कुठनं तरी गाडी होईलच आपली, शंभर टक्के गाडी होईल.
च- चालेल, धन्यवाद. आणि जाता जाता शेवटला आपले संदीपभाई माले यांच्याबद्दल काय बोलाल?
संदीप भाई माली अध्यक्ष आहेत म्हणून मुंबईमध्ये बैलगाडा टिकून आहे. जर बाई अध्यक्ष नसते तर नसता टिकला, का तर बाईकडे म्हणजे बाई on the spot निर्णय घेतात सर्व, आणि बाईंच्या पुढं कोण जात पण नाही, आणि बाईंचा निर्णय कोणची कर बाजून बाजू मारून नाही घेत, आहे ते निर्णय क्लिअर देऊन टाकतात. अविनाश दादा झाले, आधी आपले विशाल दादा झाले, विशाल शेठ खानावकर यांचं म्हणजे एक नंबर मला त्यांचं आवडतं का ते कोणाची बाजू नाही मारत.
आणि लवकरच मला वाटतं सैराट हा भाईंच्या पायऱ्यामध्ये पण दिसेल आम्हाला.
शंभर टक्के बरं. माझा तुम्हाला मी प्रत्येक बाईटमध्ये सांगतो ना, आज विरोधात पडला तर उद्या पैऱ्यात पळणार.
चालेल, धन्यवाद. अ, चांगली गाडी झाली आणि तुम्हाला गुलालसाठी अभिनंदन.
धन्यवाद.